सर्वांनी सामूहिकरित्या साक्षरचे वाचन करायचं आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता.
संविधान रथ 26 जानेवारी गणराज्यापासून हे चालू झालेले आहे, तरी हे आता भिवापूर येथे पोहोचले. काही नगरपंचायतचे कर्मचारी आणि राष्ट्रीय विद्यालयाचे काही कर्मचारी संविधानाच्या बद्दल काही माहिती जाणून घेतील. सांगा सर, काही याच्याबद्दल माहिती द्या.
सर, हा चित्ररथ 26 तारखेपासून सुरू झालेला आहे. आज आपल्या भिवापूरमध्ये लोकांपर्यंत संविधान पोहोचावे, संविधानाचे महत्त्व त्यांना कळावे, संविधानाची प्रास्ताविका लोकांपर्यंत मिळावी, त्यामुळे आपला भारत देश हा पूर्ण संविधानाच्या तत्वावर जबाबदारी कर्तव्य त्यांना जाणीव होईल आणि आपला भारत देश हा संविधानावर आधारित भारत देश घडेल अशी या करिता हा चित्ररथ काढलेला आहे. आणि हा चित्ररथ नगरपंचायत भिवापूर येथून राष्ट्रीय महाविद्यालय येथे, पंचायत समिती, तहसील कार्यालय येथे आपल्याला या चित्ररथाच्या आपल्याला माहिती देता येईल.
संविधान हा सर्वांना कळायला पाहिजे, संविधान वाचला पाहिजे, असा ह्या संविधानाचा अर्थ आहे. हा 26 जानेवारी 2025 समाज कल्याण योजना हा रथ निघलेला आहे. आता भिवापूर हा राष्ट्रीय विद्यालयापाशी उथे उभा आहे आणि इथे राष्ट्रीय विद्यालयाचे मुलं आहेत, त्यांना संविधानाबद्दल माहिती दिली जात आहे. का संविधानामध्ये काय नाही, संविधानाने आपल्याला कोणते कोणते हक्क मिळवून दिले, त्याच्याबद्दल काही शिक्षक त्यांना माहिती देऊन राहिले. The max news channel, धन्यवाद.